हे नमस्कार मित्रांनो, माझं नाव Siddhesh Jadhav आणि sidnustafirat या चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं असेल आजचा vlog आपला कशावरती बनणार आहे, आपल्या थंबनेलवरती, कारण का तुम्ही खूप हुशार आहात. <laughs> तर यस, आम्ही आज चाललो डोंबिवली बोलते सारखं डोंबिवलीत राहणार. तर आम्ही आज चाललो बदलापूरला, ठीक आहे. तर बदलापूरला एका डॅमवरती चाललो आम्ही, आमचे 4-5 मित्र आहेत. तर त्यातला एक जण मला घ्यायला येतो माझ्या घरी, कारण का माझी गाडी बंद आहे सध्या. तर मी त्याच्यासोबत जाणार आहे. चला तर मग आता निघू फटाफट. आणि माझा मित्र खालती घ्यायला आला असेल मला. तर मी तुम्हाला पुढे हळूहळू माहिती देत राहील की कसं जायचं इथून आणि किती बदलापूर स्टेशनपासून पण कसं जातात ते पण सांगेल मी तुम्हाला. आणि आता आम्ही चाललो गाडीने, तर भेटू पुढे. अरे हा बघ छावा,
बाबू घोष, बाबू घोष. अरे पाऊस पडायला लागला भाई, पाऊस पडायला लागला.
हो, नवीन मेंबर जमा केलाय का शाहरुख खान? हा मेरी जान, चलो चलो.
तो सांगतोय त्याला.
अरे कोमा इकडं ना तू सीएनजी मध्ये, तिकडे पण आहे ना पेट्रोल पंप.
गाडी बंद पडली, धक्का द्यायचा.
हा चल मी आहे.
काल नाही, संजू बाबा होता तो. तर आता आम्ही पोहोचलोय कुळगाव बदलापूर गावामध्ये, ठीक आहे. तो आणि आम्ही घेतला थोडासा ब्रेक ज्यूसचा. एक नंबर पाडला सर्व. येस. तर आता इकडून किती जवळ आहे, लांब आहे? 10-15 मिनिटं. तर 10-15 मिनिटामध्ये आम्ही पोहोचू आमच्या डेस्टिनेशन वरती. सूरज कोणत्या गावात घेऊन आला?
मच्छी पकडायला चालला का?
मसा बोरपाडा. बदलापूर स्टेशन 4 किलोमीटर इथून, स्टेशनच्या नजदीक आपण.
फिशिंग रॉड घे ना हातात, तोच वाटतं तू मच्छी पकडणारा.
<laughs>
गाईज, खूप वर्षांनी ह्या साईडला आलोय मी आणि आम्ही माझा सहपरिवार, हे माझे सगळे मित्र आहेत.
आम्ही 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 हे बघा, हे सर्व मित्र आहेत, हे बघा.
आम्ही सगळे सगळे डान्सर आहेत. हा एक सोडला तर हा नॉन डान्सर आहे, हा कार्ड मेंबर आहे.
<laughs>
ह्याचा डान्सशी काही संवाद नाही. आणि मी या मित्रांना माझ्या इथे घेऊन आलेलो आहे. आणि हा जो व्हिडिओ काढतो तो माझा मित्र Siddhesh Jadhav, ज्या ज्या जे तुम्ही ब्लॉग्स बघता.
बघा
प्लीज गाईज त्याला फॉलो करा आणि अशा नॅचरल जागी असे येत राहत जा, अशा जागी एन्जॉय करत जा वर्षातून एकदा, महिन्यातून एकदा. आणि एक गोष्ट सांगतो, अशा जागी आले तर जास्त मस्ती करू नका, दारू बिरू पिऊन कुठल्या पाण्यात उडी मारू नका. लाईफ जर एन्जॉय करायचं असेल तर विदाऊट अल्कोहोल एन्जॉय करा. आणि मनापासून सांगतो, अशा जागी आलास तर निसर्ग खराब करू नका. जे पण खायला घेऊन जाल ते आपल्या पिशवीत टाकून परत आपल्या गाडीचे तिकीट टाकून घेऊन जात जा. निसर्ग खराब करू नका. मी पहिल्यापासून सांगतो सगळ्यांना. धन्यवाद.
येस, चला तर आपण बघू आता पुढे आपण ज्या ठिकाणी आलो तिकडचा निसर्ग. मस्त. येस, त्याचं नाव आहे अक्कू आणि त्यासोबत आहे त्याचा फ्रेंड आणि एक रशी ठेवले एक सपोर्टसाठी. ज्याला पोहता येत नाही तो या रशीने पोहतो. <laughs> हा बघा उड्या मारतोय कसा कोच. <laughs> आणि क्रोनस इथे उभा आहे आणि हा आपला बाबू घोष, फुल एकदम बॉडी बिल्डर. ह्याला बघा काय झालं.
Few moments later.
हे आपण बॉटल काढ रे. टाकू का, टाकू का? पाणी डायरेक्ट घेऊन जाते तिकडे. पुरा बांधा कोरडा असंच काढ. आता तिकडून कसं यायचं?
तिकडून यायचं ना असं. आता इकडे कसं येणार?
इकडं कसं यायचे?
हा ते कट्टा भेटत नाही लवकर तिकडे तो.
तर आमचं आता झालं आंघोळी वगैरे करून आणि आता आम्ही चाललोय घरी, नाही खायला चाललोय आम्ही आता. आणि हा बघ आमचा रस्ता असा जायचा, तर तुम्ही येत असाल तर नक्की लक्षात ठेवा की बाई उडी मारायला लागते इथे. आणि आता बघा आम्ही ट्विटरवर दाखवतो,
चले मार लवकर.
खूप कचरा याच्यामध्ये आणि अशी उडी मारावी लागते. बघा आता मी पण जातो इथे मारून. तर अशा प्रकारे उडी असते, तुम्ही पण सावकाश या हळू, टेक it easy.
Chill, recovery mode, बहुत मजा आया भाई.
कैसा लगा? <laughs> Recovery mode.
Recovery mode.
आणि भाई टी शर्ट पडलाय खालती, कोणच आहे
हे नुसतं फिरा पाण्यामध्ये, फुल येड पळाली बाकी.
म्हणता इथे ना स्वतःची गाडीच घेऊन यायला लागेल माहितीये काय, ऑटो बिटो रिक्षा विक्षा नाही भेटत इथे लवकर.
हा.
शॉर्टच नाही.
तर मित्रांनो तुम्हाला इथे ऑटोनेच यायला लागेल किंवा रिक्षाने, ऑटोनेच यायला लागेल, कारण का नाही स्वतःची गाडी घेऊन यायला लागेल, कारण का इथे तुम्हाला गाडी वगैरे काय भेटत नाही यायला.
ऑटोनीच यायला लागत.
इथे बंटाय वरती चल त्या ब्रिज वरती.
वर टाक ना वरती बारवीला.
आणि हा ब्रिज आहे आणि ते काका टँकर मध्ये पाणी भरतात पियायचं आणि हे पाणी पिऊ शकतो आपण. खूप चांगला पाणी आहे. आम्ही स्वतः पियालो आता. याने पियालाय खूप पाणी, खूप पियाला पाणी.
मग
आहे का पेट्रोल? बाकी राम हा आपला ब्रिज आणि आम्ही तिथे पोहत होतो. सो फायनली आम्ही आता पोचलोय घरी आणि मला आणि बाकीच्यांना आम्ही सोडले आणि आता मला पण सोडले या लोकांनी. तर आता आम्ही चाललोय. तुमको कुछ बोलना है? नाही, खूप मजा केली आम्ही.
कुछ नहीं बोलना है, बहुत मजा आया. सब्सक्राइब करो भाई के चैनल.
येस, मला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट टाइम तुम्ही येत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, तुम्हाला ॲड्रेस मी डिटेल्स वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत. सो भेटू पुढच्या vlog मध्ये.